दिनांक 12 मे 2025 शहरात पुन्हा एकदा खुनाची थरारक घटना उघडकीस आली आहे. जुन्या वादाच्या रागातून 6 जणांच्या टोळक्याने मिळून हकीक उल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा, वयवर्ष 37, राहणार प्रकाशनगर, कुपवाड, सांगली यांचा निर्घृण खून केला. ही घटना कुपवाड फाटा ते ट्रक अड्डा रोडवरील नुमराह मस्जिद समोर घडली आहे. हल्लेखोरांनी दुचाकीवर येत फुलवावर दगड, लोखंडी रॉड आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या फुलवाचा मृत्यू झाला. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात फिर्यादीने तक्रार दिली असून आरोपींची नावं पुढील प्रमाणे आहेत: तुषार संजय झिंगरुटे, श्रीकांत ढगे, तन्वीर उर्फ तन्या जमादार, संजय गडदे, अमन नगारजी, एक बालक. या आरोपींनी पूर्वी झालेल्या वादाचा राग मनात ठेवून खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी व गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने तपासाची चक्र फिरवली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी तुषार झिंगरुटे व श्रीकांत ढगे यांना मिरज रेल्वे स्थानकावरून ताब्यात घेतलं. तसेच आरोपी तन्वीर उर्फ तन्या जमादार याला कसबे डिग्रज स्मशानभूमीजवळून अटक करण्यात आली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी करीत आहेत.